नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सोकासन या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्याला जे बघायला चित्र मिळत आहे ते चित्र आहे Sokaasan Yatra कमिटीच्या यात्रेचे नियोजन करण्यासाठी आज ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. Sokaasan Yatra कमिटीचे सदस्य आणि सो सोकासन विकास सेवा सोसायटीचे विद्यमान चेअरमन मोहन शिरकोळे साहेब. साहेब, एक सांगा की आपल्या सोकासन गावची यात्रा भरत आहेत, श्री सिद्धनाथ आणि श्री महालक्ष्मी या देवाची यात्रा भरत आहेत. काय इतिहास आहे या देवाचा आणि एकत्र यात्रा करण्याचं कारण?
पारंपरिक पद्धतीनं सिद्धनाथ आणि महालक्ष्मी यात्रा ही एकत्र करण्याचं कारण असं आहे की सिद्धनाथ, खरसुंडीचे सिद्धनाथ ही आम्हाला कुलस्वामी आहेत आणि त्यांची यात्रा ही अष्टमीला असते कायमस्वरूपी पारंपरिक पद्धतीने पूर्वीपासून. आणि महालक्ष्मी यात्रेची त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे नवमीला ही यात्रा आम्ही पारंपरिक पद्धतीने करत असतो. महालक्ष्मी ही मूळ कोल्हापूरची देवी आहे. ही देवी कोल्हापूरवरून प्रथम पिंपरदला गेली, पिंपरदवरून त्यांनी ती पुन्हा मोही या ठिकाणी आली आणि मोही या ठिकाणी त्या देवीनं मोठा चमत्कार केला आणि ती प्रसिद्ध झाली. आणि मोही आमच्या गावापासून एक पाच सात किलोमीटर अंतरावर असल्याने आम्हालाही त्याचं महत्व कळलं. त्यामुळे तेव्हापासून आमच्या गावातील सर्व लोक त्या देवीला फार मानतात आणि मानत असल्यामुळं त्या गावाला यात्रा ज्यावेळेला भरती त्यावेळेला आमच्या गावातून महालक्ष्मीची काठी आम्ही तिथं दरवर्षी घेऊन जातो आणि त्या काठीला आमच्या काठीला मोहीमध्ये प्रथम क्रमांकाचा मान आहे. आमची काठी तिथं गेल्याशिवाय तिथल्या दुसऱ्या काठ्या पुढे जात नाहीत, आम्हाला तिथं मान आहे. आणि आमच्या गावामध्ये त्यानंतर लगेच अष्टमीला आणि नवमीला आम्ही दोन्ही यात्रा एकत्र करतो. एकत्र करण्याचा उद्देश असा आहे, यात्रामध्ये सुट्ट्या असतात आणि पारंपरिक पद्धतीनं जुन्या लोकांनी ही रूढ घालून दिलेली आहे की सिद्धनाथची नाथाची यात्रा गलंडे कंपनी यामध्ये सिद्धनाथ यात्रेला जास्त लक्ष देतात, कारण त्यांना तो कुळस्वामी दैवत मानलं जातं. म्हणजे त्यामध्ये आमच्या जुन्या पद्धती आजही आम्ही त्याचा कुसुंबा म्हणजे आम्ही त्याला भांग म्हणतो, ते भांग आम्ही अष्टमीला करत असतो. सर्व गाव त्याचा लाभ घेतं, चांगल्या पद्धतीने लोक सहकार्य करतात, चांगल्या पद्धतीने वर्गणी देतात आणि आनंदात आम्ही त्याचा यात्रेचा एन्जॉय सर्वजण गाव करत असतो.
अ, मोहन खाडे साहेब आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत. साहेब, सांगा की दोन्ही यात्रा एकत्र करत आहात आणि दोन्ही दोन दिवस ही यात्रा तुमची भरगच्च होत असते. या यात्रेचे कार्यक्रम कसे असतात?
तर आपली यात्रा एकवीस तारखेला चालू होते. वीस तारखेला संध्याकाळी काय इथलं जे देवाचे भक्त आहेत, बिरोबाचे भक्त आहेत, सिद्धनाथाचे भक्त आहेत, तर सिद्धनाथाची ज्योत हे खरसुंडीवरून आणण्यासाठी काही मुलं जातात आणि बिरोबा देवाची ज्योत आणण्यासाठी मसूर या ठिकाणाहून ज्योत आणली जाते. ती ज्योत एकवीस तारखेला सकाळी या गावामध्ये आठ साडेआठच्या दरम्यान स्वागत मोठ्या प्रमाणात सर्व गावकरी मंडळी एकत्र येतात, स्वागत करतात आणि गावातून ढोल ताशाच्या गजरामध्ये त्याची मिरवणूक होते. आणि मिरवणूक झाल्यानंतर पुन्हा सकाळी अकरा वाजेपर्यंत ही मिरवणूक गावामध्ये चालते. सर्व गाव, महिला, पुरुष सगळे एकत्र येतात आणि एक मोठा उत्साह त्या ठिकाणी तयार होतो आणि यात्रेला आमच्या सुरुवात होते. त्यानंतर अकरा वाजेपर्यंत ही मिरवणूक चालते आणि अकरा नंतर चार वाजेपर्यंत एक भेदिक गाण्यांचा, पोत्रांचा कार्यक्रम असा कार्यक्रम या ठिकाणी गावाच्या मेन ठिकाणी केला जातो. आणि चार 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 साडेचारच्या दरम्यान पुन्हा गावाची पालखी व शासन काटे असतात, डीजे, बँजो, वाजंत्री अशा सर्व समुदाय एकत्र गावामध्ये आम्ही जमतो आणि हा संपूर्ण समुदाय चार वाजता सिद्धनाथाच्या मंदिराकडे रवाना होतो. पालखीचं आगमन मंदिराकडे केलं जातं आणि त्या ठिकाणी विधिवत पूजा गलंडे समाजाच्या हस्ते सिद्धनाथाची केली जाते आणि त्या त्या ठिकाणी भांग म्हणून कुसुंबा हा जुन्या पद्धतीनं आज आजही चालू आहे, त्याचं वाटप केलं जातं, प्रसाद म्हणून भांगाचं वाटप त्या ठिकाणी केलं जातं. आणि सिद्धनाथाच्या मंदिराजवळच गजीमंडळाचा एक कार्यक्रम होतो. तो गजीमंडळाचा कार्यक्रम सात साडेसात वाजेपर्यंत चालतो आणि त्यानंतर साडेसातच्या पुढे सर्व गावकरी मंडळी पुन्हा आपापल्या घरी येतात. त्या दिवशी संध्याकाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोकासन यांचा एक सांस्कृतिक कार्यक्रम संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता होणार आहे. तो कार्यक्रम बारा एक वाजेपर्यंत चालतो आणि दुसऱ्या दिवशी महालक्ष्मी देवीची यात्रा भरते. त्या दिवशी सकाळी दहा वाजल्यापासून पुन्हा यात्रेला दुसरा दिवस सुरू होतो. पुन्हा त्या ठिकाणी भेदिक गाणी वगैरे या ठिकाणी होतात. चांगल्या प्रकारे भेदिकाला साथ देणारी माणसं या ठिकाणी तरुण मुलं असतात, वयस्कर मंडळी असतात आणि सर्व गावकरी मंडळी चार वाजेपर्यंत हा भेदिक, पोतराज असे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतात. आणि चार नंतर पुन्हा मग हा कार्यक्रम बारा एक वाजेपर्यंत चालतो. आणि त्यानंतर पुन्हा आजूबाजूचे गजी मंडळ येत नाही, त्या गजांचा कार्यक्रम बारा ते चार, साडेचार, पाच वाजेपर्यंत महालक्ष्मी मंदिर गावामध्ये आहे या ठिकाणी संपन्न होतो. चांगल्या प्रकारचं गजी मंडळ या ठिकाणी त्यांची कला दाखवतात. संपूर्ण गाव त्या ठिकाणी एकत्र येतं. आजूबाजूला असणारे मुलं, पै पाहुणे सगळे या ठिकाणी जमा होतात. आणि गजी मंडळाचा कार्यक्रम झाल्यानंतर पाचच्या दरम्यान त्याच दिवशी कुस्त्याचं मैदान आयोजित केलं जातं. पुन्हा सर्व गावकरी गजी मंडळाचा कार्यक्रम संपल्यानंतर कुस्त्याच्या फडाकडे जातात. कुस्त्या त्या ठिकाणी होतात. चांगल्या प्रकारे कुस्त्याचं नियोजन केलं जातं आणि तो कार्यक्रम कुस्त्या झाल्यानंतर संध्याकाळी गजी मंडळाची भोजनाची व्यवस्था केली जाते आमच्या गावकरी लोकांच्याकडून. आणि संध्याकाळी बावीस तारखेला एक ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम मनोरंजनासाठी, यात्रा म्हणल्यानंतर मनोरंजन पाहिजे, हौशी गौशी नवशी अशा अनेक प्रकारची लोक असतात, यांच्यासाठी ऑर्केस्ट्रा कोल्हापूर यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि तेवीस तारखेला कबड्डीचे मोठे सामने या ठिकाणी यात्रेनिमित्त ठेवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे दहा हजार, दुसरं साडेसात हजार, साडेसहा हजार, पाच हजार शंभर अशी काही वैयक्तिक बक्षिसं या कबड्डी या सामन्यानिमित्तानं ठेवलेले आहेत. त्याचाही आनंद सर्व गावकरी घेतात. आणि मग तिसऱ्या दिवशी यात्रेची सांगता होते.
तर अ, एक सांगा अ, तात्या, खरं तर तात्यानं स- नाव आहे अशोक वाघमारे, सर्वजण त्यांना तात्या म्हणतात. तात्या, काय यावर्षी तुम्ही अ, यात्रा करूना किंवा भाविकांना किंवा ग्रामस्थांना आव्हान करता करू शकता?
आम्हाला गावाला एकच विनंती करायची आहे की आतापर्यंत हे मंदिराचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे, काही उर्वरित काम राहिलेलं आहे. की गावाला माझे हात जोडून विनंती आहे की आपण सढळ हाताने देणगी देऊन या मंदिराच्या शिखराचं काम पूर्ण करण्यात यावं, हीच माझा सर्वांना हात जोडून विनंती आहे.
विकास अ, शिरकोळे आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत. ते पोलीस अधिकारी आहेत. खर तर तेही मोठ्या उत्साहाने अ, या यात्रेमध्ये सहभागी होतात होत असतात. काय कारण आहे म्हणजे या उत्साहामध्ये सहभागी होण्याचं?
नमस्कार. अं, आमची यात्रा एकवीस बावीस तारखेला आहे.
आणि यात्रेचे एक वैशिष्ट्य असं आहे की आम्ही यात्रेत आलो तर आम्हाला नंतर एक वर्षानंतर जे काय आम्हाला एनर्जी भेटते ते यात्रेनिमित्त भेटते. आपल्या बाहेर एक कन्सेप्ट आहे सगळ्यांनी एकत्र येणं, म्हणजे त्याला आपण गेट टुगेदर म्हणतो. पण आमचं एक वैशिष्ट्य असं आहे या गावचं की आमचे सगळे मित्रमंडळी, पाहुणे, आमचे आजोबा असतील, आमचे वडीलधारी लोक असतील, ते आम्ही यात्रेनिमित्त एकत्र येतो. त्यामुळे आमची सगळ्यांची भेट होती, आम्ही यात्रेचा आनंद घेत असतो. आणि यात्रेनं आम्हाला एकच भेटतं की आम्हाला जी पूर्ण एका वर्षाची जी एनर्जी आहे, कामात असेल, कोण उद्योगात असेल, कोण रोजगाराला बाहेर असेल, सगळे एकत्र येतो आणि आम्हाला त्यानिमित्त या यात्रेने आम्हाला एक चांगली एनर्जी आणि पॉझिटिव्हिटी भेटते.
प्रदीप विरकर त्यांच्या पत्नी प्रज्ञा विरकर या सरपंच आहेत. तर एक सांगा की ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपल्या यात्रेकरूसाठी काय सोय करण्यात आलेली आहे?
नमस्कार. आपण यात्रेसाठी गावातील लोकांसाठी वीज, पाणी याची व्यवस्था केलेली आहे. तसेच आरोग्य या बाबतीत पण आपण का- काळजी घेणार आहोत. आणि गावातील सर्व नागरिकांना एक आव्हान आहे की आपण गावची आपल्या यात्रा नीटनेटकी पार पाडावी यासाठी सहकार्य करावे.
खरं तर गावची यात्रा म्हटलं किंवा कोणताही कार्यक्रम असो, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्यक्रम असो, खरं तर या गावचे दोन लाडके व्यक्तिमत्व आहेत आणि आमचे माणदेश भूषण परिवाराचे खरे तर ते लाडकेच आहेत. त्यामध्ये पहिला उल्लेख करावा लागेल जगन्नाथ भोसले, त्यांना सर्वजण आबा म्हणतात. आबांचा प्रवास हा सर्व तालुक्याने बघितलेला आहे. माण तालुका खादी ग्रामोद्योग पर्यंत त्यांचा चेअरमन आणि सातारा जिल्हा खादी ग्रामोद्योगचे ते उपाध्यक्ष होते. खरं तर राजकीय क्षेत्रातले एक वेगळं व्यक्तिमत्व होतं. गेल्या दोन वर्षापासून ते आपल्यात नाहीत, पण यात्रा जत्रा असे वेगवेगळे कार्यक्रम आले का जगन्नाथ भोसले आबांचा आपल्याला उणीव भासते. खरं तर हीच उणीव त्यानंतर अशोक वाघमारे तात्या यांनी भरून काढलेले आहे. खरं तर तेही इतक्या तळमळीनं कार्यरत असतात. आपलं आताच आपल्याला माणदेश भूषणशी बोलताना त्यांनी ग्रामस्थांना आव्हान केलेलं आहे की आपल्या मंदिराचं काम शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे आणि कळकळीने त्यांनी आव्हान केले की पुढल्या यात्रेपर्यंत आपल्याला ते बांधकाम पूर्ण करायचं आहे. राहुल ओगलमुगले आपल्याशी बोलत आहेत एक, आणि ते पोलीस पाटील आहेत या सोकासन नगरीचे. तर काय दक्षता तुमच्या खात्यातर्फे घेण्यात येणार आहे यात्रेच्या दिवशी किंवा दोन दिवस यात्रा भरत आहे?
नमस्कार सर्व ग्रामस्थ सोकासन. चालू वर्षी आपण सालाबादप्रमाणे महालक्ष्मी आणि सिद्धनाथ यांची याची यात्रा एकवीस आणि बावीस या दोन दिवशी आहे. तरी सोकासन गावातील सर्व ग्रामस्थ, तरुण युवा पिढी सर्वांनी या यात्रेमध्ये हरी हिरगिरीनं सहभाग घेऊन आपल्या यात्रेची शोभा कशी वाढेल आणि चालू वर्षी यात्रेला कोणत्याही गालबोट न लागता, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता आपली यात्रा कशी चांगल्या प्रकारे सुरळीत होईल, शांततेत कशी पार पडेल याची सर्व तरुणांनी आणि या ग्रामस्थांनी दक्षता घ्यावी अशी मी पोलीस प्रशासन यांच्या वतीनं आणि पोलीस पाटील या नात्यानं सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.